हवामान अंदाज आपण बघणार आहोत आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचा हवामान अंदाज जर बघितला तर नागपूरच्या नागपूरच्या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नागपूर असेल, इकडे अचलपूरच्या उत्तर भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला दिसेल. अमरावती भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होईल. अकोला, खामगाव, इकडे जळगाव, मलकापूर या भागातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. ठिकठिकाणी जोरदारही पाऊस होऊ शकतो. इकडे चाळीसगाव, पाचोरा इथेही चांगल्या पावसाची शक्यता आज आपल्याला दिसते. चोपडा, मालेगाव, धुळे या भागातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला आज दिसते. नाशिक जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. इकडे सातारा सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागातही चांगला पाऊस आज, मोठ्या पावसाची शक्यता आज वर्तवली जाते. रात्रीचं वातावरण जर बघितलं, सोलापूर असेल, सांगली, पंढरपूर, धाराशिव, बार्शी, अक्कलकोट, इकडे कर्नाटकमध्येही चांगला मोठा पाऊस आज असेल. इकडे बारामती, पुणे जिल्ह्यातही आज चांगल्या पावसाची शक्यता आज वर्तवली जाते. कोपरगाव, संगमनेर, राहुरी या भागातही चांगला पाऊस आज अपेक्षित आहे. संभाजीनगरचं वातावरण जर बघितलं, रात्रीचं वातावरण संभाजीनगर, पैठण, गंगापूर, वैजापूर, नांदगाव, मनमाड, मालेगाव, लासलगाव, चाळीसगाव, पाचोरा, धुळे, जळगाव, सिल्लोड, जालना, अंबड, पैठण, गेवराई, परतूर, आष्टी, माजलगाव, गेवराई, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव या भागातही आज रात्रीचं वातावरण जर बघितलं तर मोठ्या पावसाची शक्यता आज आपल्याला आज दिसते. दुपारचं वातावरण जर बघितलं, इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही हलक्या मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दुपारच्या वातावरणात आपल्याला दिसते. मात्र रात्री पाऊस चांगला राहील. जो भाग सुटला होता त्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आपल्याला आज दिसते. कन्नड तालुक्यातही पाऊस असेल. आपण बघतोय बावीस तारखेचं वातावरण. बावीस तारखेचं वातावरण जर बघितलं, तर आपल्याला इकडे संगमनेर तालुक्यात चांगला मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. संगमनेर, सिन्नर, नाशिक या भागात, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा काही भागात आपल्याला चांगली पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मात्र <clears throat> रात्रीचं वातावरण जर बघितलं, अहमदनगर जिल्ह्यात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला बावीस तारखेला म्हणजेच उद्याची राहुरी, पाथर्डी, पैठण, गेवराई या भागात चांग गंगापूर, जालना, परतूर, परभणी, जिंतूर, हिंगोली, रिसोड, वाशिम या भागात आपल्याला चांगला पावसाची शक्यता आपल्याला दिसते. इकडे मालेगाव तालुक्यातही चांगला पाऊस असेल. बारामती तालुक्यातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. रात्रीचं वातावरण जर बघितलं बावीस तारखेचं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, जळगाव, इकडं छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, पाचोरा, चोपडा, शिरपूर या भागातही मोठा पाऊस आपल्याला उद्याच्या बावीस तारखेला संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला असणार आहे. नांदेड जिल्ह्यातही चांगला पाऊस, नांदेड, परभणी, लातूर या भागातही आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला उद्या पडताना दिसेल. तेवीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही उद्या चांगला पावसाची शक्यता आपल्याला दिसते. वैजापूर, प्रवरा, संगम, गंगापूर, इकडे इकडे जर बघितलं सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव, अहमदनगर, पाथर्डी, राहुरी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला उद्याही दिसते. महड, चिपळू चिपळूण, रत्नागिरी या भागात मोठा पाऊस राहू शकतो. संध्याकाळचं रात्रीचं वातावरण जर बघितलं, कोल्हापूर, सांगली या भागातही मोठा पाऊस असेल. इकडे पंढरपूर, बारामती, सोलापूर, बार्शी, धाराशिव या भागातही आपल्याला उद्या रात तेवीस तारखेला चांगला मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. अहमदनगर जिल्ह्यातही चांगला पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण, पैठण, संभाजीनगर, अंबड, जालना, परतूर, आष्टी, माजलगाव, धारूर, परभणी, जिंतूर, नांदेड, लातूर या भागातही मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याही दिसते. इकडे हिंगोली जिल्ह्यातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला तेवीस तारखेला दिसते. सोलापूर, लातूर, बारामती या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला तेवीस तारखेलाही आपल्याला दिसतोय. चोवीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, वैजापूर, कन्नड, कोपरगाव, येवला, राहुरी, पाथर्डी, अहमदनगर, गेवराई, धारूर, माजलगाव, राहुरी, <clears throat> Dharashiv, Latur, Nanded, Jintur, Hingoli, Washim या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. अमरावती जिल्ह्यातही आपल्याला मध्यम मध्यम पाऊस आपल्याला इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. यवतमाळ जिल्ह्यातही आपल्याला चांगला पाऊस चोवीस तारखेलाही दिसणार आहे. नांदेड जिल्हा असेल, सोलापूर असेल, धाराशिव, पंढरपूर, पश्चिम किनारपट्टीलाही चांगला पाऊस, रत्न रत्नागिरी, चिपळूण या भागातही चांगला पाऊस आपल्याला दिसेल. धन्यवाद.